नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या चालू घडामोडी. मित्रांनो, आज पाच मार्च आणि दररोज सकाळी साडेसहा वाजता आपण हा उपक्रम सुरू करतो, जेणेकरून सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त असा चालू घडामोडी आपण परिपूर्ण करंट अफेअर्स दोन हजार पंचवीस मार्च महिन्याचं आपण पूर्णपणे वीस प्रश्न महत्वाचे प्रत्येक प्रश्न आपण घेत असतो आणि जो प्रत्येक प्रश्न आपल्याला प्रत्येक स्पर्धा परीक्षेला महत्वाचा असा पॉइंट असतो. ठीक आहे, आपण सुरू करूया. कालचा प्रश्न असा होता की भारतातील पहिले अंडरवॉटर संग्रहालय कृत्रिम रीफ कोणत्या राज्यात बांधण्यात आले आहे? तर उत्तर होतं महाराष्ट्र राज्य. ठीक आहे, आजचा पहिला प्रश्न मित्रांनो, रणजी ट्रॉफी चोवीस पंचवीस चे विजेतेपद कोणत्या संघाने जिंकले आहे? प्रश्न खूप सुंदर आहे, लक्षात ठेवायची गोष्ट आहे की रणजी ट्रॉफी चोवीस पंचवीस चे कोणत्या संघाने जिंकले आहे? तर विदर्भाने जिंकलेले आहे. ठीक आहे, विदर्भ जिंकले आणि केरळ उपविजेता आहे. तिसरे रणजी ट्रॉफी विजेतेपद पटकावले आहे कोण? विदर्भाने. आणि सर्वात जास्त वेळा कोणी जिंकले? तर मुंबईने जिंकले. विदर्भाने यापूर्वी सतरा, अठरा, अठरा, एकोणीस मध्ये विजेतेपद पटकावले होते आणि आता चोवीस पंचवीस विजेतेपद पटकावलेलं आहे. उपविजेता संघ केरळ आहे. आवृत्ती किती आहे? नव्वदावी, म्हणजे नव्वदावी ही रणजी ट्रॉफी झालेली आहे. ठीक आहे, सव्वीस फेब्रुवारी ते दोन मार्च दरम्यान झालं. आयोजक कोण असतो? बीसीसीआय म्हणजे भारत क्रिकेट नियामक मंडळ. स्पर्धेतील एकूण संघ असतात अडतीस, लक्षात ठेवा. आणि विदर्भ विजेता संघाचा कर्णधार होता अक्षय वाडकर आणि मालिका सर्व सर्वोत्तम खेळाडू होता हर्ष दाबे, हर्ष दाबे, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. आणि कोण जिंकले मित्रांनो? विदर्भाने जिंकले. हारलं कोण? केरळ हारलेला आहे. दुसरा प्रश्न, भारतातील पहिले प्राचीन शिलाई जहाज कोणत्या शिपयार्डमध्ये सुरू करण्यात आलेले आहे? तर उत्तर आहे होडी इन्व्हेन्शन शिपयार्ड गोवामध्ये याची सुरुवात झालेली आहे. लक्षात ठेवा, होडी इन्व्हेन्शन शिपयार्ड, लक्षात ठेवा, सुरू झालेलं आहे. तर काय बघूया आपण. भारताचे पहिले नौकायान जहाज सव्वीस फेब्रुवारी पंचवीस रोजी गोव्याच्या दिवार बेटावर स्थित होडी इन्व्हेन्शन शिपयार्ड येथे औपचारिकपणे लॉन्च करण्यात आले, ज्याच्या समृद्धी सागरी वारसा पुनर्जीवित करण्यासाठी प्रयत्न केला गेला. प्राचीन भारतीय सागरी तंत्रज्ञानाची प्रतिकृती आणि जतन करणे हा प्रकल्पाचा उद्देश आहे. नारळाच्या फायबर स्टिचिंग आणि लाकूड जोडण्याच्या तंत्राचा वापर करून जहाज पारंपरिक भारतीय जहाज बांधणी तंत्रावर आधारित आहे. म्हणजे नारळाच्या फायबर स्टिचिंग पासून आणि लाकूड जोडण्याच्या तंत्राचा वापर करून हे जहाज तयार करण्यात आलेले आहे. ठीक आहे, गोव्याच्या दिवार बेटावर. ठीक आहे, ओके. तिसरा प्रश्न, मनन कुमार मिश्रा यांची सलग टिंबटिंबव्यांदा बार काउन्सिल ऑफ इंडियाचे अध्यक्ष म्हणून निवड झाली. मित्रांनो, सातव्यांदा यांची निवड झाली, लक्षात ठेवा. बार काउन्सिल काय असतं? बार काउन्सिल ऑफ इंडिया काय असतं की पूर्ण देशाची, म्हणजे एक बार काउन्सिल असते वकिलांची आणि त्याला बीसीआय म्हणतात. जसं प्रत्येक जिल्ह्याची, प्रत्येक राज्याची असते, प्रत्येक हायकोर्टाची असते, तशीच देशाची सुद्धा असते. आणि मनन कुश कुमार मिश्रा हे सातव्यांदा बार काउन्सिलचे अध्यक्ष म्हणून निवडून आलेले आहेत.
कार्यकाल त्यांचा अठ्ठावीस फेब दोन हजार सत्तावीस पर्यंत राहील. मनन कुमार मिश्रा देखील भाजपाचे राज्यसभा खासदार बिहारमधून आहेत. बार काउन्सिल ऑफ इंडिया बीसीआयच्या अध्यक्षपदी त्यांची निवड. बीसीआयचे बीसीआयचे सदस्य ते आहेत. अध्यक्षांचा कार्यकाल त्यांचा किती वर्ष असतो? दोन वर्षाचा कार्यकाल असतो. लक्षात ठेवा, टू इयर्सचा असतो. सातव्यांदा ते निवडून आलेले आहेत. ठीक आहे, ओके. बघा प्रश्न खूप महत्वाचा हा सगळा, आणि असा कुठलाही प्रश्न पडला तर आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे, चलो चौथा प्रश्न पाहूया. भारतीय भूविज्ञान सर्वेक्षण चार मार्च रोजी कितवा वर्धापन दिन साजरा करत आहे? तर मित्र हो, एकशे पंच्याहत्तरवा वर्धापन दिन साजरा करत आहे. स्थापना चार मार्च अठराशे एकावन्न झाली. भारतीय भूवैज्ञानिक सर्वेक्षण. भारतीय भूवैज्ञानिक सर्वेक्षण भारत खनिज संपत्ती, भूवैज्ञानिक संरचना, नैसर्गिक आपत्ती, पर्यावरणीय समस्या समजून घेणे व त्यांचे निराकरण करण्यासाठी एक महत्त्वाची संस्था आहे, जी खाण मंत्रालयाच्या अंतर्गत येते. हिचे मुख्यालय कलकत्ता, पश्चिम बंगालमध्ये येथे आहे. त्याचे महासंचालक असित साहा आहेत. कोण आहेत? असित साहा. ठीक आहे. चार मार्च अठराशे एकावन्न रोजी चार मार्च रोजी एकशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण करत आहे भारतीय भूवैज्ञानिक सर्वेक्षण. कुठे आहे ती? कलकत्तामध्ये आहे. आणि महासंचालक कोण आहेत? असित साहा. माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे मित्रांनो. हा पॉईंट सुद्धा खूप महत्वाचा आहे. पाचवा प्रश्न, कोणत्या महान व्यक्तिमत्वाची पुण्यतिथी दोन मार्च रोजी साजरी करण्यात आली? तर सरोजिनी नायडू यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली, जे एकोणीसशे पंचवीसच्या एकोणीसशे पंचवीसच्या लक्षात ठेवायची गोष्ट आहे, काँग्रेसच्या कानपूर अधिवेशनाचे अध्यक्ष होते. खूप पॉईंट महत्वाचा आहे. पहिल्या महिला राज्यपाल सुद्धा सरोजिनी नायडू होत्या. हे दोन पॉईंट त्यांचे खूप महत्वाचे आहेत, लक्षात ठेवा. त्यांची महान पुण्यतिथी दोन मार्च रोजी साजरी करण्यात आली सरोजिनी नायडू यांची, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. चला सहावा पॉईंट, जागतिक स्तरावर प्रसिद्ध असलेल्या डेनिम ब्रँड लिवाइजने टिंबटिंब यांना त्यांचा जागतिक राजदूत म्हणून नियुक्त केले आहे. कुणाला केले तर लक्षात ठेवा, दलजीत दोसांझ यांना डेनिम ब्रँड लिवाइजने जागतिक राजदूत म्हणून त्यांची घोषणा करण्यात आलेली आहे. हा टप्पा गाठणारा ते पहिला पंजाबी कलाकार आहे. हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे की पहिले पंजाबी कलाकार आहेत, लक्षात ठेवा. डेनिम ब्रँड खूप मोठी आहे, लिवाइज खूप मोठी आहे. त्यांचे जागतिक राजदूत म्हणून नियुक्त झाली दलजीत सिंग दलजीत दोसांझ, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. सातवा प्रश्न पाहतो आपण. एक मार्च पंचवीस रोजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी घोषणा केली की टिंबटिंब ही देशाची आता अधिकृत भाषा असेल.
म्हणजे अमेरिकेची अधिकृत भाषा, राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आहेत सत्तेचाळीसवे अध्यक्ष, लक्षात ठेवा. तर देशाची अधिकृत भाषा कुठली असणार आहे? तर आता त्यांनी ठरवले की इंग्रजी ही देशाची अधिकृत भाषा असणार आहे. आत्ताच परवा बघितलं पाच हजार डॉलर लक्षात ठेवा जो देईल त्याला तिकडचं अं, काय म्हणतात भारतीय नागरिकत्व मिळेल त्यांना, असं सांगितलं होतं मध्ये. आणि आता एक नवीन त्यांनी पॉईंट केला, लक्षात ठेवा. त्यांनी सांगितले की या निर्णयामुळे वेगवेगळ्या पार्श्वभूमीतील लोक असलेल्या राष्ट्रात एकता निर्माण होण्यास मदत होईल. व्हाईट हाऊसने एक कार्यकारी आदेश जारी केला ज्यामध्ये म्हटले आहे की बाबा आता भाषा कुठली असणार, इंग्रजी भाषा असणार आहे आणि ती कंपल्सरी असणार आहे, असं सुद्धा डोनाल्ड ट्रम्प यांनी सांगितलेलं आहे. आठवा प्रश्न, सातव्या राष्ट्रीय वन्यजीव मंडळाच्या बैठकीचे अध्यक्षपद कोणी भूषवले आहे? मित्रांनो ह्याचं अध्यक्षपद पदसिद्ध असतं, देशाचे पंतप्रधान असतात, म्हणजे नरेंद्रजी मोदी यांनी भूषवलेलं आहे. राष्ट्रीय वन्यजीव मंडळाबद्दल वन्यजीव संरक्षण कायदा एकोणीसशे बहात्तर अंतर्गत स्थापन करण्यात आला राष्ट्रीय वन्यजीव महामंडळ. ठीक आहे, अध्यक्ष असतात पंतप्रधान, उपाध्यक्ष असतात पर्यावरण वन मंत्रालयाचे प्रभारी केंद्रीय मंत्री. लक्षात ठेवा, उपाध्यक्ष कोण असतात? पर्यावरण आणि वन मंत्रालयाचे जे कोण केंद्रीय मंत्री असतील ते त्याचे उपाध्यक्ष असतात आणि अध्यक्ष कोण असतात? देशाचे पंतप्रधान. नववा प्रश्न, राष्ट्रीय जलमार्ग जेटी टर्मिनलचे बांधकाम विनिमय कायदा केव्हाचा आहे? तर तो दोन हजार पंचवीस चा कायदा आहे, हे माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. भारतीय अंतर्देशीय जलमार्ग प्राधिकरणाने तयार केलेले नियमन अंतर्देशीय जलमार्गामध्ये खाजगी गुंतवणूक आकर्षित करण्याचा उद्देश आहे. बंदरे, जहाज बांधणी, जलमार्ग मंत्रालयाअंतर्गत I W A I ही जलमार्गाच्या विकासासाठी नोडल एजन्सी आहे. लक्षात ठेवा, हे प्राधिकरण नोडल एजन्सी आहे, लक्षात ठेवा. आणि याचे कायदा केव्हाचा? दोन हजार पंचवीस चा कायदा आहे. दहावा प्रश्न, हरियाणातील टिंबटिंब येथे देशातील पहिल्या जागतिक शांतता केंद्राचे उद्घाटन केले आहे. तर मित्र हो, गुरुग्राम मध्ये याची स्थापना करण्यात आलेली आहे, लक्षात ठेवा, गुरुग्राम मध्ये. भारताने जागतिक शांतता आणि सौंदर्याच्या दिशेने एक महत्वपूर्ण पाऊल उचलले आहे. जैन आचार्य लोकेश यांच्या मार्गदर्शनाखाली अहिंसा विश्व भारतीने स्थापन केलेल्या केंद्राचा उद्देश अहिंसा, आध्यात्मिक जागरूकता, मानवी मूल्य, वैश्विक बंधुता यांना प्रोत्साहन देणे हा आहे. ठीक आहे, हरियाणात कुठे सुरू केलं? गुरुग्राम मध्ये सुरू केलेलं आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, अकरावा प्रश्न, मार्च पंचवीस मध्ये Controller General of Defence Accounts म्हणजे सी जी डी ए चे प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे डॉक्टर मयंक शर्मा यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ठीक आहे, आणि हे जे C D G A C G D A म्हणजे Controller General of Defence Account जे आहे ना, ते संरक्षण मंत्रालयाच्या अंतर्गत येतं, हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे, ओके. बारावा प्रश्न पाहतो आपण, कोणत्या राज्य सरकारने सर्व सरकारी शाळांना मोफत वीज देण्याची तल्लिका वंदनम योजना सुरू करण्याची घोषणा केली आहे? बघा, तल्लिका वंदनम योजना सुरू करण्याची घोषणा केली आहे तर कोणत्या राज्य सरकारने केली आहे हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. आंध्र प्रदेश राज्याने केलेली आहे. तेरावा प्रश्न, अमेरिकेतील नासाच्या यंत्रणाचा वापर करून कोणत्या खाजगी अवकाशयानाने चंद्राच्या पृष्ठभागावर यशस्वी अवतरण केले आहे? तर उत्तर येतं ब्ल्यू घोस्टने केलेलं आहे. आणि पहिली अशी आहे की बाबांनो, फायर फ्लाय एरोस्पेस कंपनी चंद्रावर यानाचे अवतरण करणारी पहिली खाजगी कंपनी ठरली आहे ब्ल्यू घोस्ट. लक्षात ठेवा, याचं नाव काय? घोस्ट, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. चला चौदावा प्रश्न, श्रीमती द्रौपदी मुर्मूने कोणत्या राज्यात, मित्रांनो प्रश्न सुंदर आहे, राज्यात युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळाला भेट दिली? तर राज्य आहे ते गुजरात राज्याच्या युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळाला त्यांनी भेट दिलेली आहे. नेक्स्ट पंधरावा प्रश्न, भारताचा बुद्धिबळपटू डी गुकेश, नाही का, डी गुकेश, ठीक आहे, जागतिक बुद्धिबळ महासंघाने जाहीर केलेल्या क्रमवारीत कितव्या स्थानावर झेप घेतली आहे? तर मित्र हो, तिसऱ्या स्थानावर त्यांनी झेप घेतली आहे डी गुकेश यांनी. हे सुद्धा माहित असणं आपल्याला महत्वाचं आहे. सोळावा प्रश्न, कोणत्या केंद्रशासित देशा प्रदेशाने अवयवदात्यांसाठी राज्य सन्मान जाहीर केले आहे? तर पुदुचेरी राज्याने केलेले आहे. ठीक आहे, कोणी केले? पुदुचेरी राज्याने केलेलं आहे. सतरावा प्रश्न पाहतोय, कोणत्या देशाच्या जुरोंग रोवरला मंगळावरील मंगळावरील प्राचीन सागरी किनाऱ्यांचे पुरावे मिळाले आहे? तर लक्षात ठेवा, कोणत्या देशाला मिळाले असा प्रश्न विचारलाय. जुरोंग रोवरला मंगळ मंगळवरील प्राचीन सागरी किनाऱ्यांचे पुरावे मिळाले, लक्षात ठेवा, तर ते चीन देशाला भेटलेले आहे. कुठल्या? चीन देशाला. ठीक आहे, ओके. अठरावा प्रश्न, मार्च पंचवीस मध्ये बंग becoming a high income economy in a generation हा अहवाल कोणी प्रसिद्ध केला आहे? तर डब्ल्यू बी म्हणजे वर्ल्ड बँकेने तो प्रसिद्ध केलेला आहे. एकोणीसावा प्रश्न, यंदाच्या रणजी करंडक स्पर्धेत सर्वोत्तम खेळाडूचा पुरस्कार कोणाला मिळाला? तर हर्ष दुबे आहे. लक्षात ठेवा, यांचं नाव काय आहे? हर्ष दुबे. पुढे मोबाईल व विसावा प्रश्न पाहतोय, मोबाईल वर्ल्ड काँग्रेस दोन हजार पंचवीस परिषद कोणत्या देशात होणार आहे? मोबाईल वर्ल्ड काँग्रेस पंचवीस परिषद तर ती स्पेनमध्ये होणार आहे, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. आणि <clears throat> आजचा प्रश्न, यंदाचा ऑस्कर पुरस्कार पंचवीस कितवा सोहळा आहे? सत्त्याण्णवा, अठ्ठ्याण्णवा, नव्याण्णवा, शंभरवा. कमेंटमध्ये उत्तर सांगावं की याचं उत्तर काय असणार आहे. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू मित्रांनो. सर्वचे सर्व प्रश्न घेतले, प्रत्येक पेपरसाठी प्रत्येक प्रश्नपत्रिकेसाठी प्रत्येक स्पर्धा परीक्षा परीक्षेसाठी एक एक प्रश्न महत्वाचा असतो, तो म्हणजे करंट अफेअर असतो. ठीक आहे, आणि सर्व प्रश्न आपण महत्वाचे सर्व घेतले, जो प्रत्येक प्रश्न आपल्या ताकदीचा आणि महत्वाचा आहे. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू. उद्या याच टाइमाला याच वेळेला भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.